भिवंडीतून मोठी बातमी समोर येते. भिवंडीच्या सिद्धार्थनगर भागामध्ये एका कारखान्यात मोठी आग लागल्याची बातमी आहे. खोनी गावाच्या हद्दीत असलेल्या एका पॉवर लूम कारखान्यात शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचं एक इंजिन देखील घटनास्थळी दाखल झालं. आग विझवण्याचं काम सुरू करण्यात आलं. मात्र आगीची तीव्रता वाढत असताना बचाव आणि नियंत्रणासाठी अतिरिक्त अग्निशमन दलाला देखील बोलवण्यात आलं. मात्र अग्निशमन दलाच्या एका कर्मचाऱ्याला आग विझवण्याच्या कामामध्ये दुखापत झाली आहे, त्यामुळे त्याला लगेचच रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. आगीची तीव्रता वाढत असल्यामुळे आणि परिसरातील कारखाने जवळ असल्यामुळे आग जवळच्या पॉवरलूम युनिट्समध्ये झपाट्याने पसरली आणि मोठं नुकसान झाल्याचं देखील पाहायला मिळालं, ज्यामुळे कारखान्याच्या भिंतीचा काही भाग देखील यामध्ये खराब झालाय. खोनी ग्रामपंचायत हद्दीतील ज्योती टेक्स्टाईल पॉवरलूम फॅक्टरीचा यामध्ये समावेश असलेल्या एकूण 3 पॉवरलूम कारखाने यामध्ये जळून खाक झाल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. या आगीमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. सध्या हा परिसर नागरिकांनी वेढलेला परिसर आहे. इथे संख्या खूप जास्त आहे, त्यामुळे लगेचच जीवितहानी होऊ नये म्हणून रहिवाशांना घर रिकामी करावं लागलं. मोठ्या प्रमाणात पॉवरलूम मिशनरी आणि कपड्याचा साठा यामध्ये जळून खाक झाला आहे, ज्यामुळे लाखो रुपयांचं यामध्ये नुकसान झालं आहे. अग्निशमन दलाच्या प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न करण्यात आले आणि सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास करायला आता सुरुवात केली आहे.